चालू वर्षाच्या ऊस गाळप हंगामाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊसाची वाहतूक करणारे ट्रक, ट्रॅक्टर रस्त्यावर दिसत आहेत. मात्र त्यांच्याकडून वारंवार वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष होत असते. दोन दोन ट्रॉल्या लावणे, रिफ्लेक्टर नसणे आदी गोष्टींमुळे रात्रीच्या वेळी अपघात होऊन इतर वाहन चालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो. RTO व पोलिसांनी याही गोष्टीकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
अभी मिलेगा ना?
मिलेगा उधर.
रिफ्लेक्टर कुठे आहे गाडीचा?
अरे, आज ही भर के लाए उसको आज भी.
मराठी येते ना?
हा, मराठी येते ना.
दोघे मराठी आहे ना?
हो, होय.
हा, कुठून आणली गाडी?
तिथं आपलं.
तुझं नाव काय तुझं?
हिमतराव दयाराम जाधव.
ह्या कोण आहे?
ड्रायव्हर आहे आपलं.
कोणत्या कारखान्याला गाडी आहे?
विघ्नहर, विघ्नहर.
विघ्नहरला गाडी आहे.
हा.
रिफ्लेक्टर का नाही घेतले तुम्ही? गाडी रस्त्यावर कशी काय आणली?
आज आमची पहिली खेप आहे म्हणून आम्ही आता जाईल तिथं.
नाही नाही.
नाही.
अरे, पहिली खेप आहे, तू गाडी रस्त्यावर, गाडीचा नंबर कुठे आहे?
ते काय पुढे आहे ना.
चल या पुढे. कुठली आहे गाडी? ट्रॅक्टर कुठला आहे?
चाळीसगावचा आहे.
हा, चाळीसगावचा आहे. तुम्हाला रिफ्लेक्टर शिवाय गाडी न्यायला अलाउड केली कोणी नक्की?
आमची पहिली खेप आहे.
माल कुठं तोडला?
ते काय पिंपळवाडीत काय ते.
पिंपळवंडीत. तू आता नॅशनल हायवेवर चाललाय ना, म्हणजे रिफ्लेक्टर का नाही गाडीला?
आता बोललो ना, तेच बोललो ना मी. आता चाललो तिथं, तिथं जाईल, मग रिफ्लेक्टर घेईल, पहिली खेप टाकल, उद्यापासून जुडल.